नमस्कार, पावसाळा विशेष बनवूया गरम गरम बटाटा आणि मिरची भजी. पावसाळ्यात गाड्यावरची गरम गरम भजी खायची इच्छा तर होते, पण ते किती स्वच्छतेने बनवली जातात आपल्याला माहीत नसतं. त्याचबरोबर वडापाव आणि भजींचा खप पावसाळ्यात कमी असल्यामुळे त्याच त्याच तेलाचा वापर काही दिवसांपर्यंत केला जातो. हीच गरम गरम भजी आपण घरच्या घरी स्वच्छतेने बनवू शकतो आणि एकदम चविष्ट सुद्धा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कमी तिखटवाली अशी लांबवाली मिरची घेतलेली आहे. यातली सगळी बी मी काढून घेतलेली आहे. ही मिरची कमी तिखट असते, पण कधी कधी बी जी असते ती थोडी तिखट असते, त्यामुळे मी इथे बी काढून घेतले. बटाटा भजीसाठी मी चिप्सच्या किसणीने ह्याचे असे चिप्स करून घेतलेले आहेत, पातळ पातळ. यापेक्षा जाड बटाट्याचे काप हवे असतील तर तुम्ही करू शकता. तर मी इथे एक बटाट्याचे असे चिप्स करून घेतले. भजीसाठी आता पीठ भिजवून घेऊया. एका बाउलमध्ये मी 1.5 कप इथे बेसन घेतलेलं आहे, म्हणजे वजनीप्रमाणे 150 ग्रॅम बेसन घेतले. बेसनमध्ये 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 छोटा चमचा ओवा हातावर घासून घालायचा आहे, 2 चिमूट हिंग, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा गरम मसाला पावडर आणि पाव चमचा इथे जिरे पावडर घातले. तुम्ही कोणतेही मसाले इथे घालू शकता, पण प्रमाण कमी ठेवा आणि चवीनुसार मीठ. बेसनमध्ये हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालत असताना एकदम पाणी घालू नका, हळूहळू घाला. जर एकदम पाणी घातलं तर त्यात गुठळ्या होऊ शकतात, त्याचबरोबर हे बॅटर जे आहे ते पातळ होऊ शकतं. तर आपल्याला हळूहळू पाणी घालून अगोदर यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मग ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, असं मध्यम असं तयार करायचं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर 3-4 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे. 3-4 मिनिट फेटून मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर मी झाकण देऊन 10 मिनिट तरी ह्या पिठाला भिजवून घेणार आहे. 10 मिनिट नंतर पीठ चांगलं भिजलेलं आहे आणि एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. मिरची भजी तयार करताना जिथून आपण कट मारलेली आहे मधून, तिथूनच आपल्याला धरायचं आहे, म्हणजे आतपर्यंत हे बेसन जाईल आणि बेसनमध्ये अशा पद्धतीने बुडवून घ्यायचं आहे. बटाटा भजी तयार करत असताना सेम अशाच पद्धतीने बुडवून घ्यायचं आहे. हे पहा, बेसन जे आहे ते पूर्णपणे असं वरून कोट झालं पाहिजे. जर तुमचं बॅटर एकदम पातळ झालेलं असेल तर बटाट्यावर बेसन राहणार नाही. तर इथे परफेक्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. सर्वात अगोदर आपण इथे मिरची भजी तळून घेऊया. तेल मी इथे मीडियम गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही, नाहीतर भजींचा रंग वरून पटकन बदलेल आणि आतून ते शिजणार नाहीत आणि मिरची सुद्धा कच्ची राहील. मिरची बेसनमध्ये बुडवून मी तेलात सोडले. त्यानंतर 1 मिनिट नंतर हे भजी मी पलटून घेतले. आपल्याला मीडियम गॅसवरच हे भजी तळून घ्यायचे आहेत. भजी कुरकुरीत होईपर्यंत आणि मस्त रंग बदलेपर्यंत मध्यम गॅसवर मी तळून घेतले आणि मग काढून घेतले. आता तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा भजी तयार करू शकता. मी त्याच मिरच्यांचे 2 तुकडे करून घेतले, 2 भाग केले.
या मिरच्यासुद्धा मी बेसनमध्ये बुडवून तेलात सोडल्या. आता आपल्याला मध्यम गॅसवरच या तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवर तळल्या तर मग हे भजी जे आहेत ते तेलकट होतील आणि जास्त गॅसवर तळल्यात तर भजी वरून पटकन फ्राय होतील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे आपल्याला मध्यम गॅसवरच हे सर्व भजी तळून घ्यायचे आहेत. हे भजीसुद्धा तळून झालेले आहेत, हे सुद्धा आपण काढून घेऊया. भजी तळून झाल्यानंतर ते मी टिश्यू पेपरवर काढून घेतले. तुम्ही सुद्धा टिश्यू पेपरवर काढा, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल असेल ते निघून जाईल. बटाट्याचे जे चिप्स मी करून घेतलेले ते सुद्धा मी बेसनमध्ये डीप करून घेतले आणि अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून दिले. तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला 1 मिनिट नंतरच ते पलटून घ्यायचे आहेत, तोपर्यंत जराही हात लावायचा नाही. म्हणजे एका बाजूने चांगले ते फ्राय होऊ द्यायचे, त्यानंतरच दुसऱ्या बाजूने फ्राय करायचे. भजी कुरकुरीत होईपर्यंत आणि सोनेरी रंग होईपर्यंत मी तळून घेतले. आता हे सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. इथे मी सोड्याचा जराही वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा भजी मस्त छान फुललेली आहेत. बटाटा आणि मिरची भजी मस्त दोन्हीही फुललेले आहेत आणि कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. विकतच्या भजींमध्ये सोडा वापरलेला असतो आणि तेलही कोणत्या प्रकारचं वापरलेलं असतं आपल्याला माहीत नसतं, तर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने गरम गरम कुरकुरीत असे भजी तयार करू शकता. बेसनचं बॅटर चांगलं 4-5 मिनिट फेटून घेतलं तर ही भजी मस्त फुलतात, तुम्हाला सोडा घालायचीही गरज पडत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी आपण बटाटा आणि मिरची भजी पाहिली. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.